नमस्कार, UK Marathi story वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कथा आवडत असल्यास कथेला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Destiny बंध अनोखे प्रेमाचे भाग 4. रघु, नामाने तोंड उघडले? सम्राट त्याच्या अड्ड्यावर येत बोलला. नाही दादासाहेब, मोठी चमडी आहे, एवढा मार खाऊनही तोंड उघडत नाही. रघु दात ओठ खात बोलला. चला, तोंड कसे उघडत नाही आम्हीही बघतो. सम्राट रागात बोलून खुर्चीवरून उठला. भाई, आज तुमची पहिली रात्र आहे, घरी जायचे सोडून इथे काय करताय? नामाचे काय करायचे आम्ही बघून घेऊ, तुम्ही जा, भाभी वाट बघत असतील तुमची. विराट आत येत बोलला. तसे सम्राट दात ओठ खात खाऊ की गिळू नजरेने त्याला बघू लागला. तर रघु सक्षम खाली मान घालून गालात हसू लागले. तुम्हाला हसू येत आहे? त्यांना हसताना बघून सम्राट चिडलाच. सम्राट, यात रागवण्यासारखं काय आहे? खरं तर बोलत आहेत विराट. इथे मारपीट करून कशाला हात खराब करताय? आध्या तुमची वाट बघत असतील, जरा त्यांच्याकडेही लक्ष द्या. सक्षम हसू आवरत बोलला. कोणी वाट बघत आहे म्हणून आम्ही आमचे काम सोडून नाही जाणार भाई. सम्राट त्याच्याकडे रोखून बघत बोलला. ठीक आहे, होऊ द्या तुमच्या मनासारखे. सक्षम त्याच्या जिद्दी भावाला बघून सुस्कारा सोडून बोलला. हे जगातील पहिले व्यक्ती असतील, नवीन लग्न झाले, बायकोसोबत प्रेमाच्या गोष्टी करायच्या सोडून इथे या सुनसान जागी मारपीट करायला आले. माहीत नाही कसे होणार यांचे. सक्षम बडबड करत त्याच्या मागे जाऊ लागला. भाभीला सांगावं लागेल या बेलगाम घोड्याला लगाम लावायला. विराट सक्षमकडे बघत गालात खट्याळ हसत बोलला. आम्ही सगळं ऐकत आहोत. या जगात कोणीही जन्माला आलेले नाही जे आम्हाला थांबवू शकतील. सम्राट मागे वळून दोघांना रोखून बघत बोलला. तसे त्यांनी जीभ चावली. काही वेळातच चौघेही एका अंधाऱ्या खोलीत शिरले. रघुने स्विच ऑन केले तसे एक डीम लाईट सुरू झाला. त्याचा मंद मंद प्रकाश रूममध्ये पसरला. तसे अंधुकशा प्रकाशात जखमी अवस्थेत खुर्चीला बांधून असलेला नामा त्याच्या नजरेस पडला. त्याला बघताच सम्राटच्या डोळ्यात राग उतरला. काय नामा, जीवप्रिय नाही आहे वाटतं? सम्राट पायावर पाय ठेवून खुर्चीवर बसत नामाकडे बघत तिरकस हसत बोलला. तसे नामाने डोळे किलकिले करत उघडले. तुम्ही माझे काहीच वाकडे करू शकत नाही दादासाहेब. मला माहीत आहे मी तुमच्यासाठी किती महत्त्वाचा आहे, पण मी तोंड उघडणार नाही. तिरकस हसत नामा कण्हत बोलला. तसे सम्राटला राग आला.
आम्हाला तोंड कसे उघडायचे चांगलेच माहीत आहे. चल, एक संधी देतो. रावसाहेबाच्या विरुद्ध पुरावे आम्हाला दे, आम्ही तुला सुखरूप जाऊ देतो. सम्राट बोलला तसे नामा मोठमोठ्याने हसायला लागला. रघु, विराट, सक्षमने एकमेकांना पाहिले. हा तर गेला आता, विराट पुटपुटला. तेव्हाच रूममध्ये एकच आवाज घुमला आणि दुसऱ्या क्षणी नामा खुर्चीसहित खाली पडला. सम्राटने खुर्चीला लात मारले होते. नामा कळवळत त्याला बघू लागला. आणखी बघायचे आहे आम्ही काय करू शकतो? सम्राट रागात धुसफुसत बोलला. त्याने इशारा करून त्याला उचलायला सांगितले तसे दोन गार्ड्सने त्याच्या हाताला पकडून खुर्चीसहित त्याला उचलले. नामाची मान एका बाजूला कलंडली होती. आता बोल, कुठे घेऊन जात होता तो माल? सम्राट त्याचे केस पकडून त्याची मान वर करत बोलला. नामाने नजर उचलून त्याला पाहिले. त्याचे रागाने भरलेले लाल डोळे बघून तो छद्मी हसला. तसे सम्राटने एक कानाखाली ठेवून दिली. त्याची चपराक एवढी जोरदार होती की सहन न होऊन नामा बेशुद्ध झाला. त्याने परत हात उचललेच की, दादासाहेब, आम्ही बघतो त्याला, तुम्ही शांत व्हा, रघु त्याला अडवत बोलला. तसे सम्राटचे हात हवेतच राहिले. हा उद्यापर्यंत बोलला पाहिजे, नाहीतर. सम्राट त्याच्या डोळ्यात बघत गुरकावला तसे रघुने मान खाली घातली. नामावर एक कटाक्ष टाकून सम्राट रागाने निघून गेला. विराट सक्षम सुस्कारा सोडून त्याला जाताना बघतच राहिले. आद्या सम्राटच्या रूममध्ये सोफ्यावर बसून होती. मनात चलबिचल सुरू, सारखे डोळे भरून येत होते. 2-3 दिवस तर ती सम्राटपासून दूर होती, पण आता काय? थोड्या वेळा पहिलेच तिला छान तयार करून सम्राटच्या रूममध्ये आणण्यात आले. त्याची प्रशस्त अशी फुलं कॅन्डलने सजवलेली रूम बघून मनात धडकी भरली. विचार करतच रात्री कधीतरी तिला झोप लागून गेली. सम्राट उशिराच त्याच्या रूममध्ये आला. त्याने दरवाजा लावून घेत मागे वळलाच की त्याची नजर रूममध्ये चौफेर फिरली. फुलाने सजवलेली रूम, सजवलेला बेड बघून त्याच्या कपाळावर आठ्या जमा झाल्या. तो हळूवार पावले टाकत बेडजवळ आला तशी त्याचे लक्ष सोफ्यावर अवघडून झोपलेल्या आद्यावर पडले आणि तो काही क्षण तिला बघतच राहिला. लाईट पिंक कलर साडी, चेहऱ्यावर हलकासा मेकअप, अंगावर नाजूक मोजके दागिने, मोकळे सिल्की केस, त्या ट्रान्सपरंट साडीमधून तिच्या सुडौल शरीराचे दर्शन होत होते. त्याच्याही नकळत त्याची नजर तिच्या शरीरावरून फिरू लागली. तो हिप्नोटाईज झाल्यागत तिच्याजवळ जात एक पाय दुमडून तिच्या शेजारी खाली बसला.
दिसायला तर खूप सुंदर आहेस तू, तयारही छान झालीस, पण तू आमच्या टाईपची नाहीस. या जगात असा कोणी नाही जो या सम्राट मोहिते पाटलाला स्वतःकडे अट्रॅक्ट करू शकेल. तिला एकटक बघत सम्राट पुटपुटला. तिला दुर्लक्षित करत तो तिच्या बाजूने उठलाच की तेव्हाच आध्याने कड फेरले आणि तिच्या साडीचा पदर थोडासा सरकला तशी तिची नाजूक गोरी कमर त्याच्या नजरेस पडली. तो भान हरपून एकटक तिला बघू लागला, पण लगेच भानावर येत नजर फेरून घेतली. पण नजरच ती त्याच्याही नकळत त्याला दगा देऊ लागली. राहून राहून नजर तिच्या कमरेवरच जात होती. शेवटी वैतागून त्याने तिच्याजवळ झुकत तिची कमर झाकायला म्हणून तिच्या पदराला हात लावलेच की आध्याला जाग आली. सम्राटला तिच्या एवढ्या जवळ, तेही तिच्या पदराला हात लावलेले बघून तिला धडकीच भरली. काय करताय तुम्ही? ती दचकून उठण्याचा प्रयत्न करत त्याच्याकडे न बघताच त्याला अडखळत विचारू लागली. तिच्या अचानक आवाजाने सम्राटचा तोल गेला आणि तो तिच्यावर पडला. उठण्याचा प्रयत्न करणारी ती परत सोफ्यावर आपटली. ती डोळे मोठे करून त्याला बघू लागली तर तोही तिच्याकडे बघू लागला. नकळत दोघांची नजरानजर झाली तसे तिने नजर झुकवून घेतली. तो गालातच तिरकस हसला. सोबत तिला छळण्याचा एक सुंदर प्लॅन त्याच्या सुपीक डोक्यात तयार झाला. त्याने तिच्या चेहऱ्यावर आलेल्या बटा हळूच बोटाने मागे सारल्या तसे तिच्या अंगावर भीतीने काटाच उभा झाला. श्वास फुलले. काय करताय तुम्ही? दूर व्हा माझ्या. त्याला एका हाताने पुश करत आध्या बोलली, पण तोही तेवढाच धीट, थोडासाही हलला नाही. काय करत आहोत खरंच कळले नाही? तिच्या डोळ्यात बघत खटाळ हसत हळूवार आवाजात सम्राट पुटपुटला. ती भित्र्या सशासारखी अंग चोरून त्याला बघू लागली. हे बघा, मला हात लावू नका, दूर राहा. आध्या विनवणी करत बोलली. का दूर राहू? बायको आहेस आमची, अधिकार आहे आमचा तुझ्यावर. तो एकटक तिला बघू लागला. त्याचे शब्द ऐकून ती अधिकच घाबरली. मी अजून या सगळ्यासाठी तयार नाही आहे, प्लीज मला समजून घ्या. आध्या पाणावलेल्या डोळ्यांनी त्याला बघत विनवणी करू लागली. तयार नाही? हे काय, एवढे तयार तर होऊन बसलीस आमच्यासाठीच ना, मग आणखी किती तयार व्हायचे तुला? बोलतच तो तिच्यावर झुकू लागला. तशी हतबल ती पाणावलेल्या डोळ्यांनी त्याला बघू लागली. तिला छळण्यासाठी म्हणून तिच्याजवळ आलेला तो माहीत नाही कसे तिच्याजवळ जाताच तिच्या समुद्रासारख्या अथांग खोलवार असलेल्या घाऱ्या डोळ्यात तो स्वतःला हरवून बसला आणि त्याच्याही नकळत त्याने तिच्या मानेवर हळूवार ओठ टेकवले. त्याच्या ओठाचा मऊ स्पर्श होताच आध्याच्या हाताच्या मुठी घट्ट झाल्या तर डोळ्यातील पाणी गालावर ओघळले. त्याचे तिच्या गळ्यावर फिरणारे ओठ, त्याचा स्पर्श तिला असह्य होऊ लागला. तशी सगळी ताकद एकवटून तिने त्याला धक्का देत दूर सारले. तो गोंधळून तिला बघू लागला. तिचे असे धक्का देण्याने तो भानावर आला. सोबत त्याचा रागही अनावर झाला.
तू तू आम्हाला झिडकारलेस? तुझी हिंमत कशी झाली हां? तुला काय वाटते, आम्ही तुला स्पर्श करायला आतुर आहोत? तुझ्यासारख्या कित्येक मुली आमच्या बेडवर यायला तरसतात, पण आम्ही कधीच कोणाला तिथपर्यंत येऊ दिले नाही. आणि आज तू आमच्या बेडरूममध्ये आलीस. तुला शौक होता ना आमची होणारी बायको पळवून लावून तिची जागा घेण्याचा? मग त्याची शिक्षा तर भोगावीच लागेल. आणि ही तर फक्त सुरुवात आहे. तू बघतच राहा आम्ही आणखी काय काय करतो. तिच्या दोन्ही गालाला बोटाच्या चिमटीत पकडून तिच्या डोळ्यात बघत सम्राट दातावर दात चढवून धमकीच्या सुरात बोलू लागला. ती पाणावलेल्या डोळ्याने भिरभिरत्या नजरेने त्याला बघू लागली तर तो रागाने तिला बघत होता. तिचे पाणावलेले डोळे बघून त्याने तिला मागे ढकलून देत पाय आपटत बाहेर निघून गेला. तो जाताच आध्या पायपोटाशी घेऊन अंगाचं मेटकुडं करून पडून राहिली. सॉरी, पण माझीही मजबुरी आहे. मनात प्रयागचे प्रेम असताना मी तुम्हाला तुमचा अधिकार नाही देऊ शकत. बोलून आध्या रडू लागली. त्याला असे रागाने बाहेर जाताना पाहून वाईट वाटले तिला, पण ती तरी काय करणार होती? 2 दिवसाची तोंड ओळख ना ती त्याला नीट ओळखत होती ना त्याच्या परिवाराला. आणि मनातील बरेच प्रश्न अजूनही अनुत्तरित होते. सगळ्या प्रश्नाची उत्तरे तिला जोपर्यंत मिळणार नव्हती ती तरी कशी नात्यात पुढे जाणार होती, तेही अशा नात्यात जे मजबुरी गैरसमजाने बांधले गेले होते. आबासाहेब बेडवर बसून कसल्याशा गहन विचारात हरवले होते. तेव्हाच अहिल्याबाई लगबगीने आत आल्या. अहो, सम्राट एवढ्या रात्रीचे कुठे गेले? खूप रागात दिसत होते. आद्यासोबत भांडण झाले तर नाही ना? तसेही लग्नाच्या नावाने चीड होती त्यांना. त्यात नवरी पळाली. आपल्यालाच एवढं वाईट वाटते तर त्यांना किती अपमानित झाल्यासारखे वाटत असेल. अहिल्याबाई सम्राटच्या काळजीने बोलू लागल्या, पण आबासाहेब त्यांच्याच विचारात गढलेले होते. अहो, त्यांनी आबासाहेबांच्या हातावर हात ठेवला तसे आबासाहेब विचारातून बाहेर आले. हां, आबासाहेब सावरून बसले. अहो, ही आध्या कोण आहे? अचानक तुम्ही त्यांच्याशी लग्नाचे का ठरवले? त्यांचा परिवार, त्या कोण, कुठल्या, आपल्याला काहीच माहीत नाही. पहिलेही मनात आले माझ्या, पण विचारू शकले नाही. अहिल्याबाई त्यांना भेडसावत असलेला प्रश्न त्यांना विचारू लागल्या. तसे आबासाहेबांनी सुस्कारा सोडले. अहिल्या, आम्ही तुम्हाला सगळं सांगतो, पण तुम्ही ते शांतपणे ऐकून घ्या. त्यांचे हात हातात घेत आबासाहेब गंभीर स्वरात बोलले. अहिल्याबाईने त्यांचा गंभीर स्वर ऐकून त्यांच्या हातावर दुसरा हात ठेवून हलके दाब देत नजरेनेच बोलायला खुणावले. आध्या विधवा आहेत, असे म्हणत आबासाहेबांनी तिच्याविषयी सांगायला सुरुवात केली. आबासाहेबांचे बोलणे ऐकून अहिल्याबाई शॉक झाल्या. त्यांचे डोळेही पाण्याने भरून आले.
अहो, हे काय केले तुम्ही? आध्या, तुम्हाला तर माहीत आहे सम्राट मुलीचा रागराग करतात. त्यांना माहीत झाले त्यांचे पहिले लग्न झाल्याचे तर खूप अवघड होईल. त्यांच्या छोट्याशा वस्तूला कोणी हात लावल्याचे त्यांना चालत नाही. पूर्ण घर डोक्यावर घेतात. इथे तर त्यांची बायको पहिले दुसऱ्या कोणाची होती माहीत झाले तर स्वीकारतील त्यांना? अहिल्याबाई आध्याच्या काळजीने व्याकुळ झाल्या. थोडे जड जाईल पण नक्कीच स्वीकारतील ते आध्याला. त्या खूप चांगल्या आहेत. त्यांच्या प्रेमाने सम्राट पहिल्यासारखे होतील. आबासाहेब त्यांच्याकडे बघत काहीशा ठाम स्वरात बोलले, पण अहिल्याबाई मात्र विचारात हरवल्या. तुम्हीच तर हे मुद्दाम घडवून नाही ना आणले? अहिल्याबाई संशयित नजरेने त्यांना बघू लागल्या. आम्ही असे काहीच केले नाही. फक्त आध्याला तिथे बघून आम्ही वेळेवर निर्णय घेतला. आबासाहेब त्यांना आश्वस्त करत बोलले. जास्त विचार करू नका आणि हे सगळं आपल्यातच राहू द्या. त्यांना विचारात हरवलेले बघून आबासाहेब त्यांच्याकडे बघत बोलले. तसे अहिल्याबाईने होकारात मान हलवली, पण कसल्याशा जाणीवेने राहून राहून त्यांचे डोळे भरून येत होते. पहाटे झोपल्याने सकाळी उशिराच आध्याला जाग आली ते दरवाजावर जोरजोरात थाप पडण्याच्या आवाजाने. तिने डोळे किलकिले करत उघडले तशी तिची नजर भिंतीवर टांगलेल्या घड्याळावर पडली. 8:30 वाजले होते. ती घाबरून घाईने उठून बसली तसे तिच्या डोळ्यापुढे रात्रीचे दृश्य तरळून गेले. सोबत आपोआप डोळे भरून आले. परत दरवाजावर थाप पडली तशी ती विचारातून बाहेर येत उठतच होती की अंगात कळ भरली. सोफ्यावर अवघडून झोपल्याने तिचे अंग आखडले होते. दुखण्याकडे दुर्लक्ष करत तिने दरवाजा उघडले तर दारात दोन मेड आणि साक्षी उभ्या होत्या. तिघीही आध्याला गोंधळून बघू लागल्या. अजूनही रात्री केलेला मेकअप, ज्वेलरी जसेच्या तसे आध्याच्या अंगावर होते. सॉरी ताई, उठायला जरा उशीर झाला. त्यांना तिच्याकडे एकटक बघताना पाहून आध्या ओशाडली. मी तुम्हाला ताई बोलू शकते ना? आध्या नजर झुकवून जरा बिचकतच बोलली. अगं, त्यात एवढे घाबरण्यासारखे काय आहे? तू बिंदास्त मला ताई बोलू शकतेस. साक्षी तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत हसतच बोलली तसे आध्या गालात हसली. बरं, सम्राटदादा आहेत का? साक्षीने विचारले तशी आध्याने नकारात मान हलवली. साक्षीने आत डोकावून पाहिले तर रूममधील डेकोरेशन अजूनही तसेच होते. तिला वाईटच वाटले आध्याचे.
बरं, तू फ्रेश होऊन ये, आम्ही रूम साफ करून घेतो, साक्षी बोलली तसे आध्या तिचे कपडे घेऊन बाथरूममध्ये निघून गेली. मेड रूममधील फुलं, कॅन्डल सगळे एका पिशवीत जमा करू लागले तर साक्षी आध्याच्या बॅगमधील कपडे सम्राटच्या वॉर्डरोबमध्ये ठेवू लागली. आध्या बाहेर येत तिची तयारी करू लागली. केस विंचरून तिने कुंकूची डब्बी हातात घेतली तसे तिचे डोळे भरून आले. तिने थरथरत्या हाताने बोटाच्या चिमटीत कुंकू घेत तिच्या भांगेत भरून घेतले तसे अश्रूचा एक थेंब गालावर उघडला. साक्षीने तिच्या शोल्डरवर हात ठेवले तसे दचकून आध्या भानावर आले. काय झाले आध्या, तुझ्या डोळ्यात पाणी? मिररमधूनच तिच्याकडे बघत साक्षीने काळजीने विचारले तशी आध्याने नकारात मान हलवली. आध्याच्या हाताला पकडून साक्षीने तिला उभे केले. खूप सुंदर दिसत आहेस तू, काळजाचा तेट तिच्या कानामागे लावत साक्षी हसतच बोलली तसे आध्या गालात हसली. तेव्हाच रूमचा दरवाजा उघडून सम्राट आत आला. त्याची नजर आध्यावर पडले तसे तो तिला आपादमस्तक न्याहाळू लागला. तुला बघून दादाची विकेट पडली वाटते, बघ कसे बघत आहेत तुला. आध्याला शोल्डरने हलका धक्का देत साक्षी तिच्या कानात पुटपुटली तसे आध्याची नजर आपसूक झुकली. तुम्ही आमच्या रूममध्ये काय करताय? सगळ्या स्त्रियांकडे बघत सम्राट कपाळावर आठ्या पाडून बघू लागला. दादा ते रूम साफ करायला आले होते, साक्षी मान खाली घालून अडखळत बोलली. पहिले स्वतःच रूम खराब करायचे आणि स्वतःच साफ करायला यायचे. करा काय करायचं ते, रागाने बोलून तो कपडे घ्यायला वॉर्डरोब जवळ गेला. कबर्डमध्ये आध्याचे कपडे बघून त्याला रागच आला. तुम्हाला किती वेळा सांगितले आमच्या वस्तूंना कोणीही हात लावायचे नाही, मग तुमची हिंमत कशी झाली आमच्या वॉर्डरोबमध्ये हिचे कपडे ठेवायची? सम्राट मोठ्याने श्वास घेत रागाने कडाडला. त्याच्या मानेच्या शिरा फुगल्या तर हातांच्या मुठी घट्ट झाल्या. तो त्याच्या रागाने लाल झालेल्या डोळ्यांनी आध्याला बघू लागला तशी तिला धडकीच भरली. सॉरी दादा, पण आध्याचे कपडे ठेवायला दुसरी जागा नव्हती, साक्षी घाबरूनच बोलू लागली. आम्हाला काही माहीत नाही, तिचे कपडे आमच्या कबर्डमध्ये दिसले नाही पाहिजे. आध्यावर जळजळीत कटाक्ष टाकून सम्राट त्याचे कपडे घेऊन बाथरूममध्ये निघून गेला. त्याचा रुक्ष स्वर ऐकून आध्याचे डोळे पाणावले. सॉरी आध्या, साक्षीला वाईट वाटले. कसनुसं हसत तिच्याकडे बघत आध्या वॉर्डरोबमधून तिचे कपडे काढून परत तिच्या बॅगमध्ये भरू लागली.
बरं आध्या, तू ये खाली, नाश्त्याला वाट बघत असतील. साक्षी नाराजीत बोलून मेडला सोबत घेऊन निघून गेली. खरंच बोलत होती पायल. काय क्रूर माणूस आहे. कोणाच्या समोर कसे बोलावे कळत नाही का यांना? घरातील मेड ताईसमोर माझा अपमान केले. आध्या बॅगमध्ये सामान भरत रागात मनातच पुटपुटली. तिची बॅग पॅक झाली तसे एका कोपऱ्यात ठेवून देत तिने डोक्यावरून पदर घेतले आणि खाली निघून आली. काही वेळाने सम्राट शॉवर घेऊन बाहेर आला. आध्याला रूममध्ये न बघून त्याला हायसे वाटले. तो मिररसमोर उभा राहून तयार होऊ लागला. तेव्हाच त्याची नजर ड्रेसिंगवर पसरलेल्या आध्याच्या मेकअपच्या सामानावर पडली. ओ गॉड, आता प्रत्येक ठिकाणी हिच्या सामानाने जागा घेतली. आता हिच्यासोबत आम्हाला रूम शेअर करावी लागेल. तो वैतागून पुटपुटला. त्याची नजर सहजच कुंकूच्या डब्बीवर पडली तसे त्याने ते उचलून हातात घेतले. त्याच्या नजरेसमोर नुकतीच तयार झालेली आध्या, तिच्या भांगेतील उठून दिसणारे ठसठशीत कुंकू आठवले तसे नकळत त्याचे ओठ रुंदावले. कुंकू शोभून दिसतो तुला, तो पुटपुटला. त्याने डब्बी ड्रेसिंगवर ठेवत खाली निघून गेला. आध्याला उठायला उशीर झाला तरी अहिल्याबाईला शांत बघून घरातील सगळ्या बायकांना जरा नवलच वाटले. आध्या, झोप झाली तुमची? आध्याला बघताच अहिल्याबाई लगबगीने तिच्याजवळ जात तिला काळजीने विचारू लागल्या आणि हा सगळ्यांसाठी खूप मोठा धक्का होता. एखाद्या स्त्रीला उठायला उशीर झाले तर घर डोक्यावर घेणाऱ्या अहिल्याबाई उलट शांततेत तिची विचारपूस करत आहेत बघून सगळे गोंधळून एकमेकांना बघू लागले. त्यांनीच लावलेले नियम आज कोणीतरी तोडले होते तरी त्यांना राग आला नव्हता. आध्याही जराशी गोंधळली. आदल्या दिवशीपर्यंत त्यांच्या डोळ्यात दिसणारा तिच्याविषयीचा राग आज करुणेत कसा बदलला तिलाही कळलेच नाही. सॉरी आई, थोडं उशीर झाला. मान खाली घालून आध्या बोलली तसे त्या गालात हसल्या. तुम्हाला सॉरी बोलायची काही गरज नाही. एखाद्या वेळेस होतो असे, पण आम्ही नेहमी खपवून घेणार नाही हां. तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत त्या लटक्या रागात बोलल्या. तशी आध्याने चमकून त्यांना पाहिले तर त्यांचे पाण्याने भरलेले डोळे चमकताना दिसले. यांना काय झाले अचानक? आध्या मनातच बडबडली तर अहिल्याबाई एकटक तिला न्याहाळत होत्या. क्रमशः आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. नमस्कार.